जाती जाती में लगा के झगड़ा, मंदिर मस्जिद को तोड़ा.
जाती जाती में लगा के झगड़ा.
भाऊ, माझ्या तरुण भावांनो, आज तरुण मंडळी भरपूर आहे आपल्या. आज माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. माझं फेसबुक, तबल्याचा आवाज कमी करा दादा. हा बस. आज माझा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. मी डेली लाईव्ह राहतो. वीस पंचवीस हजार लोक लाईव्ह दररोज राहतात. तुमच्या चौसाळा नगरीतली लोक, चौसाळाच नाही, बरीचशी मंडळी लाईव्ह यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर नेहमी पाहतात मला. माझं भाग्य आहे, तुम्ही लोक प्रेम करता. आणि माझं कीर्तन आहे बहुजन हितवादी, बहुजन सुखाय बहुजन हिताय. तुझे हिंदू कह के तोड़ा, बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा.
तुझे हिंदू कह के तोड़ा, बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा.
जाति जाति में लगा के झगड़ा, मंदिर मस्जिद को तोड़ा.
जाति जाति में लगा के झगड़ा, मंदिर मस्जिद को तोड़ा.
मनुवादी हमारे काल, करते हैं सबके हाल, पुजारी बनके
पोथी पढ़ के सारी हो गई माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारी हो गई माला माल.
मेहनत तुम्ही करा, मलाई आम्ही खातो.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारी हो गई माला माल.
फिर फूले शाहू आया, सभी बहुजन को जगाया.
फिर फुले शाहू आया, सभी बहुजन को जगाया.
करके बाबा साहब को जन्म लेना पड़ा.
मेरे
मेरे भीम बाबा जी ने घटना दे करके जगाया.
मेरे भीम बाबा जी ने घटना दे करके जगाया. मैं पहले
मनुवादी हमारे काल, करते हैं सबके हाल.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारी हो गई माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारी हो गई माला माल. पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
परवा माझा कार्यक्रम अंबड जवळ घनसावंगीच्या बाजूनं झाला. काल मी पुण्यामध्ये होतो, बाबासाहेब आंबेडकर बुद्ध विहारात भोसरीमध्ये कार्यक्रम झाला. टोपे साहेब उद्घाटनाला होते. अरे आजच्या काळात या विचाराची गरज आहे भाऊ. आमचं नाचून कल्याण होणार नाही माझ्या तरुणांनो, वाचून कल्याण होईल. म्हणून आम्हाला वाचावं लागेल. या महापुरुषाचं जीवनच आपल्याकरता आहे ना. सत्यपालच किती नोटा घेते पहा ना, विचारानं विवेक भाऊला, मी पैसे किती घेतो, मला जेवढा खर्च येते या गाडीला आणि या माणसाचा एवढेच पैसे घेतो, म्हणून मी आजपर्यंत माजलो नाही, हरामखोर महाराज झालो नाही. मला जेवढा खर्च येते तेवढेच पैसे घेतो, जास्त नोटा जमा केल्या नाही. ते मा गाडीवर तीन फोटो आहेत. ते मंदातली बाई आहे ना, हे माई बायको आहे. नाही काही लोकांना वाटते हिरोईन आहे, या गाडीत नाचणारी बाई आहे काय ते. अरे बाजूची म्हातारी माझी आई आहे आणि मधातली माझी बा बायको आहे आणि तिसरे माझे वडील आहेत. माझी बायको मरण पावली. मग तुम म्हणाल तिचा फोटो का लावला तुया? म्या यासाठी फोटो लावला की ती मेल्यानंतर म्या देहदान केलं तिचं, मेडिकल कॉलेजला दिलं. तुम्ही लोक मेल्यावर तूप टाकता, तुम्हाला ते महाराज लोक सांगता तुम्ही गुलामीत जगता. दोन किलो तूप टाकता, लोकांच्या देखत जाणून एक भाऊ दुसऱ्या भावाला सांगते पाच किलो तूप आण. अबे दोन ट्रक तूप टाकणं, तुझी माय वापस येते की तो बाप वापस येते का? आज अक्षय तृतीया आहे. जितेपणी न दे अन्न, मेल्यावर करी पिंडदान.
जिथे पणी देईना अन्न मेल्यावर करी पिंडदान.
मला सांगा, मंदिर वाळून राहिले, वृद्धाश्रमही वाळून राहिले. मंदिराले सोन्याचा पत्रा आणि मायबापाकडे कोणाचं लक्ष नाही, तिकडे एकही पोराची जात नाही चक्रा.
कायची गरज आहे? सत्यपाल पागल आहे काय? माझ्या माझी आई मरण पावली, माझ्या मुलाचा फोन आला, बाबा आई मरण पावली. मी दुपारी घरून कीर्तनाले गेलो. माझ्या मुलाला सांगितलं, आईला सहा तासाच्या वर घरात ठेवता येत नाही, मेडिकल कॉलेज घेत नाही, म्हणून आईला मेडिकल कॉलेजले देहदान कर आईचं. मी दुसऱ्या दिवशी येऊन मी मंत्री बच्चूभाऊ कडू गेलो आणि दुसऱ्या दिवशी दर्शन केलं. पण जिवंतपणी तिचं लुगडं धुताना मला आनंद वाटला माय, कारण खरी देवीची भक्ती आहे. आपल्या मायबापाचे कपडे धुवा, पा किती आनंद येते की नाम तुझे घेता देवा.
देवा होई समाधान.
अरे मायबापाचे कपडे धुवा, तूप काय टाकता लोकाईले दाखवायसाठी शानपणा. अरे तूप जाळल्यापेक्षा जिल्हा परिषदच्या लेकराईले लेटर बुक वया घ्या. आम्हाला भक्ती कोणती पाहिजे? तुकडोजी महाराजांना शिकवली, गाडगे बाबानं शिकवली. मला सांगा, तुमच्या गावात गाडगे बाबाचं मंदिर आहे की वसतिगृह आहे? बोला बरं पोरो.
मुलांनी बोला.
तुझ्या गावात गाडगे बाबाचं वसतिगृह आहे की मंदिर आहे? मुलीनं बोला, मुलानं बोला. उभी राह आई, उभ्या राहा ना,
राहा उभ्या, उभ्या राहा.
तुमच्या तोंडातला आवाज निघू द्यायची.
या, हे समोर या, या समोर या.
या माय, मला सांगा, गाडगे बाबानं सोन्याचा दरवाजा मंदिराचा केला नाही आई?
आपल्या चौसाळा गावामध्ये गाडगे महाराजांचं वसतिगृह आहे. वसतिगृह आहे.
वसतिगृह आहे म्हणजे गोरगरिबाचे लेकरं तिथं राहतात, मुलं मुली.
तो थोडा कमी करा.
शिक्षण घेतात.
वा वा, शिक्षण कामाचं आहे की?
कामाचं आहे.
हा, तू आपल्या रक्ताची माया आहेस बापा. धन्यवाद. एक साडी दे रे. धन्यवाद आई. तू म्हणाल तुझ्या साडीचा कारखाना आहे काय? अह, कृष्ण देते तर द्रौपदीला येत जात ना. अच्छा, असं सरकार शेतकऱ्याचं वस्त्रहरण करून राहिलं, समजल्या? पण तरी शेतकरी सुखात आहे. पाहून घ्या ना, साहेब लोक टेबलच्या टेबलवरच मरते आणि हा जगूनच राहिला कास्तकार. धन्यवाद.
याच गावातले आहे काय? खेळवून आले काय? तुमच्या मालकाले आवाज द्या. म्हणा तेरा नाम लिया, हा
हा, माईक मध्ये माईक. तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया हो तुझे याद किया.
तेरा नाम लिया. क्या बात है. याले म्हणते प्रेम. आणि गावातले गावात काही रिकाम चोट आले नाही.
या समोर या, या ना समोर काका, या
येथे पाहिजे जातीचे. या ना तुम्ही बाई इथं असल्यावर तुम्ही घबरावता काय? बाई भाग्यवान आहे. साहेब थोडं गरम आहेत, हात दाखव. काय आडनाव? जाधव साहेब. हो ना, जाधव मार्केट आहे ना. शिवाजी महाराजाच्या सासऱ्याचं नाव, जिजाबाईच्या वडिलाचं नाव जाधव, बरोबर आहे. चांगलं आहे, जोडी चांगली आहे, पण लय गरम आहे. यायले सांभाळता सांभाळता गेलं तो आलं जिंदगीभर. खोटा नाही, पण खोटा नाही, कधी खोटं काम नाही केलं, व्यभिचारी नाही, व्यसनी नाही. मामूली तंबाखू खर्रा फर्रा आता ते थोडस सहन कराच लागते. धन्यवाद. बरं, मुलं बाळ जमीन जुमला मकानही बांधणं झालं आणि तुझे पाय लागले तेव्हापासून यायचं कल्याण झालं. खरं आहे की नाही? बायकोची तारीफ केल्यावर कोणाले पटत नाही भाऊ. तुम्हाला पुस्तक देतो एक, नागे बाबा पथसंस्थेचं, त्यांनी मला पुस्तक दिले म्हणून ते तुम्हाला देतो. विचारधन. किती आहेत लेकरं देवाच्या कृपेनं? तीन मुलं, मुलगी नाही. तुम्ही दोनवरच एंड करणार होते मावसा, पण मुलगी लागत होती आईले, पण ते तिसरा मुलगाच झाला. धन्यवाद. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा, रमाईची गणना कोण कर.
म्हणा कोण करी भीमाईची गणना कोण करी, रमाईची गणना कोण करी.
भाऊ हाही चमत्कार आहे ना. त्या दोघाईले मुलगी लागत होती, ती तर मुलगी झाली नाही, आणि तिसराही विड्रॉल पोरगा. आणि काही काही घरात सात सात आठ आठ पोरी आहेत त्या तुमच्या गावात, आणि अजूनही होऊनच नाही राहिला मुलगा. मारे नवस कंदोरी बोकड्या कोंबड्या कापणं केले, पण अजून मुलगीच, मुलगा होऊनच नाही राहिला. तेच तर विशेष आहे. प्रभू हा खेळ,
खेळ दुनियेचा,
तुकडोजी महाराजाचं भजन आहे. प्रभू हा खेळ
खेळ दुनियेचा, कशाला सांग केलासी प्रभू हा खेळ दुनियेचा, प्रभू हा खेळ दुनियेचा, कशाला सांग केलासी प्रभू हा खेळ दुनिये.